इथं मी दोन पिकलेली केळी घेतलेली आहेत. पिकलेली केळी टाकून द्यायची नाही, त्याचा अशा पद्धतीने उपयोग करायचा. हे दोन केळी मी आता इथं सोलून घेतलेले आहेत आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचे छोटे छोटे असे काप करून घेत आहे मी. हे दोन्ही केळी खूप पिकलेली आहे आणि या दोन्ही केळी काय करणार आहे मी आता मिक्सरमध्ये असे छोटे छोटे काप करून ते फिरवून घ्यायचे. आता आपले दोन्ही केळी चांगल्या मस्त त्याचे काप करून झालेले आहेत. आता मी मिक्सरमध्ये फिरवून घेते आहे. आता अशी पेस्ट तयार करून घेतली त्या केळीची. आता इथं पातेल्यामध्ये मी थोडा गूळ घेतला आहे, त्यामध्ये काय करायचं, थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि त्याचं गुळवणी तयार करून घ्यायचं. आता मी चांगले ढवळून त्याचं गुळवणी तयार करून घेते आहे. गूळ पूर्ण वितळला गेला पाहिजे. आता गूळ वितळला गेला आहे पूर्ण आणि छान असं त्याचं गुळवणी तयार झालेलं आहे. इथं मी ताटामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला हवं तेवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ही केळीची पेस्ट मी टाकून घेतली आहे ते गव्हाच्या पिठामध्ये, जे मिक्सरमध्ये फिरवून घेतली होती केळीची पेस्ट, ती टाकून घेतली मी. नंतर त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. इथं सूंठ, बडीशोप आणि विलायची हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं मी, ते टाकून घेतलं आहे. आणि हे छानपैकी त्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. अगोदर मस्तपैकी मिसळून घ्यायचं आणि मिसळल्याच्या नंतर जे गुळवणी आहे ते गाळून त्या पिठामध्ये ओतायचं, कारण गाळल्यामुळं काय होतं, जर गुळामध्ये काही कचरा वगैरे असला तर तो त्या चाळणीला अडकून राहतो. अगदी थोडं थोडं करून एकदाच सगळं गुळवणी त्यामध्ये नाही टाकायचं. आपल्याला हवं तसं थोडं थोडं करून, जसं मिळा मळण्यासाठी पीठ मळण्यासाठी आपल्याला गुळवणी लागेल तसं थोडं थोडं करून ही गुळवणी त्या पिठामध्ये टाकून पीठ मळून घ्यायचे. चांगला घट्ट असा गोळा या पिठाचा करून घ्यायचा आहे. मी आत्ता पीठ मळते ना अगदी तसं असा मस्त असा गोळा आता या पिठाचा मी करून घेतला आहे. मस्त अशी कणिक मळून घेतली. आता त्याचे काय करायचे, छोटे छोटे असे उंडे करून घ्यायचे. आता मी सगळ्या पिठाचे काय करणार आहे, असे उंडे तयार करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही. आता ह्या सगळ्या पिठाचे मी उंडे एकदाच करून घेणार आहे. आता आपले सगळे उंडे तयार करून झालेले आहेत त्या पिठाचे. आता ह्या उंड्याच्या मी काय करणार आहे, इथं पुऱ्या लाटून घेणार आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल आत्तापर्यंत की आपण आता ह्या जास्त पिकलेल्या केळे टाकून न देता त्या केळ्यापासून आपण काय केलेल्या आहेत, मस्त गोड सुमधुर अशा पुऱ्या.
केलेल्या आहेत. ह्या पुऱ्या खायला खूप छान टेस्टी अशा लागतात आणि त्या टिकतातही चांगल्या आठ दिवस. पण ते आठ दिवस राहतच नाहीत, कारण त्या खूप छान टेस्टी झालेल्या असतात, त्यामुळे सगळे अगोदरच खाऊन टाकतात त्या. आता माझ्या सगळ्या पुऱ्या मी एकदाच लाटून घेतलेल्या आहेत. पूर्ण पुऱ्या लाटून झालेल्या आहेत माझ्या. आता इथं गॅसवर मी कढई मांडून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल ओतून घेऊयात. आता इथं तेल ओतून घेतले मी कढईमध्ये. आता तेल छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये एक एक करून सर्व पुऱ्या तळून घेणार आहेत आपण. मी पहिली पुरी त्या तेलामध्ये टाकलेली आहे. मस्त अशा दाबून त्या पुऱ्या तळून घ्यायच्या, म्हणजे अशा टम्म फुगतात. ती पुरी पाहिली का तुम्ही कशी टम्म अशी फुगली. सगळ्या पुऱ्या अशा टम्म आणि छान फुगतात. अशा पद्धतीने सर्व पुऱ्या आपण तळून घेणार आहेत. ही पहिली पुरी तळून झालेली आहे. आता अशा सगळ्या पुऱ्या मी आता तिथं तळून घेणार आहे. आणि आता ही शेवटची पुरी मी तळून घेतलेली आहे. सगळ्या पुऱ्या आपल्या तो इथं तळून झालेल्या आहेत, तयार आहेत आपल्या केळीच्या सुमधुर टेस्टी टेस्टी अशा खूप गोड मस्त अशा केळीच्या पुऱ्या. मी एक पुरी तुम्हाला तोडून दाखवते. पहा कशी फुगलेली आहे मस्त आणि कशी मऊ आणि छान झालेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने केळीच्या पुऱ्या करून पहा.